तर मित्रांनो, भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये पंचवीस जानेवारीपासून पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळली जाणार आहे. पहिल्या दोन सामन्यांसाठी बी सी सी आयने विराट कोहलीच्या रिप्लेसमेंटची घोषणा केलेली आहे. क्रिकबजच्या रिपोर्टनुसार बी सी सी आयने विराट कोहलीच्या जागी पहिल्या दोन कसोटी सामन्यांसाठी आर सी बीच्या रजत पाटीदारला संघात स्थान दिले आहे. भारताचा अनुभवी फलंदाज आणि माजी कर्णधार विराट कोहलीने इंग्लंड विरोधातील पहिल्या दोन कसोटी सामन्यातून वैयक्तिक कारणामुळे माघार घेतलेली आहे. विराट कोहलीच्या रिप्लेसमेंटसाठी सरफराज खान याच्या नावाचीही चर्चा होती, पण रजत पाटीदार याला संधी देण्यात आली आहे. तर सरफराज खान इंडिया अ संघासोबत राहणार असल्याची माहिती मिळत आहे. पहिल्या दोन कसोटी सामन्यांसाठी रजत पाटीदार भारतीय संघासोबत जोडला गेला आहे. क्रिकबजच्या रिपोर्टनुसार रजत पाटीदार हैदराबादमध्ये भारतीय संघासोबत जोडला गेला आहे. गेल्या काही दिवसातील शानदार परफॉर्ममुळे रजत पाटीदार याला भारतीय संघात संधी मिळाली आहे. रजत पाटीदारने आतापर्यंत खेळलेल्या पंचावन्न फर्स्ट क्लास सामन्यामध्ये शेहेचाळीसच्या जबरदस्त सरासरीने चार हजारपेक्षाही जास्त धावा केल्या आहे. यामध्ये त्याने बारा शतके आणि बावीस अर्धशतके ठोकले आहेत. तर मित्रांनो, रोहित शर्मा रजत पाटीदारला विराट कोहलीच्या जागी प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी देईल का ते पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे.